नमस्कार शेतकरी मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे म्हणजेच दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत शेतकरी मित्रांनो आज कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळत आहे चला तर मग शेतकरी मित्रांनो बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव उन्हाळी कांद्याची आवक झाली आहे दोन हजार पाचशे क्विंटलची उन्हाळी कांद्याला लासलगाव बाजार समितीमध्ये भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्त जास्त दर चार हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान